होता आणि काय व्हायला लागले योगायोगानं ह्याच्यामध्ये जे व्हिडिओ बनवायचा आहे ते व्हिडिओ बनवायला सध्या वेळ मिळत नव्हता. जसे शाळेवर आहे आपण, ते शाळेवर असल्यामुळं व्हिडिओ करायला टाईमच मिळत नाही. आता इथून एक तारखेला शाळेला सुट्टी होतील आता लेकरांना. आता बघूया, आता व्हिडिओ आपण कॉमेडी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. कॉमेडी व्हिडिओ येतील दररोज दररोज. तर मित्रांनो, व्हिडिओची क्वालिटी कशी आहे ते पण कमेंट करत चला आणि विशेष आपले व्हिडिओ बघत चला. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर व्हिडिओला लाईक करायचं, त्याच्यानंतर परत चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं. हां, सध्या अजून कोणी लाईव्ह येत नाही. चला या लवकर लाईव्ह या, थोडंसं आपण गप्पा मारूयात, कारण तुम्ही आमचे यूट्यूब फॅमिली आहात. जोपर्यंत तुमचे माझे संवाद होणार नाही तोपर्यंत मला पण कळणार नाही ना तुमची आवड काय आहे, तुम्हाला काय आवडतंय, ह्या गोष्टी पण मॅटर करतात. तुम्हाला असे व्हिडिओ आवडतात, गाण्याचे व्हिडिओ आवडतात का दादाचा रोल करून तुम्हाला व्हिडिओ आवडतात, का फॅमिली व्हिडिओ आवडतात, का फॅमिली कॉमेडी व्हिडिओ आवडतात, ह्या गोष्टी सांगत चला, म्हणजे मला पण कळतील की बाबा नेमकं काय तुमची अपेक्षा आहे, काय तुम्हाला बघायला आवडेल. त्यामुळं म्हणलं आज चला आज लाईव्ह यायचं. एक जण आला होता तो पण परत गेला. चला या लवकर, अजून लाईव्ह तर दोन मिनटं होऊन गेले, अजून एकही लाईव्ह आलेलं नाही. सगळे कामात आहात का सगळे? चला दो हार्दिक हार्दिक स्वागत आहे. ज्यावेळेस लाईव्ह आलो त्या टायमाला दोघांचा प्रवेश झालेला आहे. त्या दोघांचं मी मनापासून आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो आणि बोलत चला, तुमच्या अपेक्षा काय, तुम्हाला काय वाटतंय त्या गोष्टी सांगत चला, म्हणजे मला पण कळते ना की बाबा आपण काय करायला पाहिजे. हां बोला, कमेंट्स करा लवकर. चला कोणा चला तिघ जण आले. कमेंट्स होत नाही का? कमेंट केल्याशिवाय कसं कळणार आहे मला? चला दहा जण आले. तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं आपल्या चॅनलवर हार्दिक स्वागत. तुम्ही सर्वांनी माझ्यावर भरभरून प्रेम केलात. मला बी कळलं पाहिजे ना की आपल्याला काय अपेक्षा आहे, काय करायला पाहिजे. हां, त्याच्यामध्ये कॉमेडी व्हिडिओ आवडतात का फॅमिली गुड व्हिडिओ आवडतात का फॅमिली कॉमेडी व्हिडिओ आवडतात का डबल रोलचे व्हिडिओ आवडतात, ते थोडंसं मला कमेंट करत चला. म्हणजे का आता आपल्याकडे वेळ भरपूर आहे, तर हे येत्या एक तारखेपासून आपणाला hello blood plus demon, hello, तुमचं स्वागत आहे. तर कृपया आपले व्हिडिओ कोणत्या टाईपचे तुम्हाला आवडतात? पागल म्हणजे ब्लड प्लस डेमोन, खानखीर पोला म्हणजे कुठून बोलता बाया तुम्ही? कुठून आहात? गाव कोणतं? कुठली भाषा आहे तुमचे? खानकीर पोला, खानकीर पोला म्हणजे हम्म बोला लवकर बोला. पागल व्हिडिओ आवडतात का जास्ती? म्हणजे आता तुमच्यासाठी येडच व्हावं लागेल आम्हाला मग पागल व्हिडिओ म्हणल्यावर. हां, असे कोणत्या पद्धतीचे बनवला पागल व्हिडिओ? हां, तुला माहित आहे का रे अर्णव इकडे? खानकीर पोला, खानकीर पोला पागल. हां, हे कोणत्या टाईपचे व्हिडिओ आहेत? हां, हे आमचा बादशाह बघा, ह्याचं पण चॅनल आहे.
ते नाही.
एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट आहे त्याचे. फक्त आता तेवढे घंटे व्हायचे तेवढे बाकी आहेत. तुझ्या चॅनलचं नाव रे सांग रे.
अर्णव कांबळे.
अर्णव कांबळे ह्याचं चॅनलचं नाव आहे. एक हजार सबस्क्रायबर आहेत. तर काय करा, ह्याच्या चॅनलवर जावा, बघा ह्याचे व्हिडिओ. खूप चांगल्या पद्धतीने हा पण करत असतो. एक हजार सबस्क्रायबर याचे कंप्लीट आहेत. फक्त तेवढं जरा थोडेसे घंटे बाकी आहेत, ते पण लवकरच होईल आणि लवकरच ह्याचं चॅनल राईज होईल. आणि महत्त्वाचा विषय, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आपलं चॅनल काय झालं आहे, मोनोटाईज झालेलं आहे. हां, आणि लवकरच आपणाला ॲडसेन्स, गुगल पिन्स लवकरच येईल तुमच्या आशीर्वादाने. तरी कृपया सगळ्यांनी काय करत जावा, व्हिडिओ बघत चला. हां, सगळ्यांनी बरोबर प्रेम प्रेम द्यायचं आहे मला. हां, चला कमेंट्स करा, म्हणजे मला पण कळेल ना नेमकं काय. ज्यावेळेस आपला संवाद होईल त्यावेळेस मला कळणार आहे ना नेमकं काय आहे, तुमच्या मनामध्ये काय आहे, त्या बी गोष्टी कळल्या पाहिजे मला. हां, रात्रीचे साडेनऊ वाजलेत, सगळ्यांचं जेवण झालंच असेल. चला लवकर. हे आमचे बंधू ब्लड ब्लड प्लस डेमन यांनी एक तीन मॅसेज केले आणि लगेच गायब झाले. चला लवकर या. चला. हां, हॅलो सर, हॅलो, हाय, कसे आहात सर? जेवण वगैरे झालं का? व्हिडिओ कसे वाटतात? बोला सर, बोला. कुठून बोलत आहात? हा लोणावळ्याला असतो, लोणावळा. लोणावळ्याला थंड हवेच्या ठिकाणी, म्हणून एवढं थंडगार आहे. थंडगार थांबले उगा. हां, आवाज नाही काय नाही. बोल रे जरा. हां, एखादी गोष्ट सांग सांगते. एखादी जोक येते का तुला? एखादी जोक सांग बरं.
माहित नाही.
हम्म? हम्म?
माहिती नाही.
चला बोला लवकर.
काय?
अरे कमेंट्स करा, चला कमेंट करा ना बंधू भगिनीनो. जोपर्यंत तुम्ही कमेंट्स करणार नाही तोपर्यंत मला पाय काय बोलता येणार नाही ना, काय सांगता येणार नाही तुम्हाला. आपल्याशी कम्युनिकेशन होणार नाही, आपला संवाद होणार नाही. हां, ज्यावेळेस तुम्ही बोलता त्यावेळेस मला कळेल ना तुमची इच्छा काय आहे, तुम्ही तुम्हाला काय अपेक्षा आहे. हां, ते पण गरजेचं आहे ना. लागलीच आता एक तारखेपासून शाळेला सुट्ट्या आहेत मुलांना. उद्याचं एक तारखेचा निकाल द्यायचं. उद्या आहे एक मे, महाराष्ट्र दिन प्लस कामगार दिन आहे, बरोबर. त्यानिमित्तानं उद्या सर्व शाळेतील मुलांना आपण त्यांचा निकाल आपण देऊन टाकतो आणि त्यानंतर लेकरांना सुट्ट्या. खूप एन्जॉय आहे. हां, उन्हाचा पण उन्हाचा तडका जोरात आहे, त्याच्यामुळं उन्हामध्ये जास्त फिरण्याचा प्रयत्न करू नका. ऊन खूप आहे. त्या उन्हामध्ये थंड खात चला. त्याच्यामध्ये सरबत प्या, लिंबू सरबत प्या, हां, दही, ताक, दूध, पालेभाज्या अशा गोष्टींचं प्रमाण वाढवा. कारण एप्रिल महिना संपतोय तरी एवढं ऊन आहे. पुन्हा अख्खा महिना म्हणजे मेचा पूर्ण महिना आपल्याला काय करायचं आहे, उन्हामध्ये काढायचं आहे. तर आपणाला आपल्या जीवाची आपणाला काळजी घेणं गरजेचं आहे. आपलं जीव सलामत तर सगळ्या बाकी सगळ्या गोष्टी सला सलामत आहे. हां, बरोबर. जर आपण आपल्या गोष्टीचा, आपल्या शरीराचा जर आपण विचार करत नसेल तर आपलं जीवन निष्फळ आहे. जर आपलं शरीर ह्या वातावरणापासून जर व्यवस्थित सुरक्षित ठेवायचं असेल तर आपणाला वेळोवेळी सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. त्यामध्ये आपणाला दुपारची थोडीशी विश्रांती घ्यायचं, जेवढं होता होईल तेवढं थंड खात चला, थंड खात चला. त्याच्यामध्ये आपलं लिंबू सरबत आहे, ताक आहे, मठ्ठा आहे, हं बरोबर. अशा गोष्टीचं प्रमाण वाढवा. रसना, हां रसना बी मध्ये ॲड करा. हां, त्या गोष्टी पण ॲड करा, म्हणजे आपलं शरीर कसं राहील, चांगलं राहील.
त्या गोष्टी आपण पाळल्या पाहिजे. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी ऊन खूप आहे. गेल्या वर्षी प्रमाण थोडंफार कमी होतं, जास्त नव्हतं, पण यावर्षी काय झालेलं आहे, प्रमाण वाढलेलं आहे. बघा, सकाळचे दहा वाजले तरी ऊन खूप लागते, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळं उन्हामध्ये आपण काळजी घेतली पाहिजे, बरोबर आहे का ना?
हो.
हां, उन्हामध्ये जास्त फिरायला नको. जर आपण बाहेर जात असाल तर गाडीवर जर प्रवास करत असाल तर त्याच्यामध्ये डोक्याला बांधा, तोंडाला बांधा, डोळ्याला काळा चष्मा लावा आणि काय करा, प्रवास करा. असं कुठल्याही आणि विशेष करून पांढरा कपडा वापरा, कारण पांढरा कपडा कसा असतो, पारदर्शक असतो. म्हणजे त्यानं क पांढरा कपडा आलेली जे गरमी आहे तो माघारी हे करत असतो, फेकत असतो. त्याच्यामुळं आपण प्रवास करत असताना नेहमी कसे कपडे वापरायचे, कसे वापरायचे, पांढरे कपडे वापरायचं, अगदी बरोबर. हां, त्याच्यामुळं ह्या गोष्टी काय करा, सगळ्यांनी पाळायचं आहे. यावर्षी टेम्परेचर चाळीस, बेचाळीस, पंचेचाळीस डिग्री सेल्सिअसच्या प्रमाणामध्ये काय व्हायला लागले, वाढत चालले. गेल्या वर्षी पस्तीस, चौतीस, हां चाळीस अशा प्रमाणामध्ये होतं, पण ह्या वर्षी काय झालंय, बेचाळीस, चौवेचाळीस. म्हणजे आपलं सुद्धा, आपला देशसुद्धा जे आउट ऑफ कंट्री आहेत, आउट ऑफ कं आउट ऑफ कंट्रीमध्ये कसे आहे सध्या, तिकडे खूप गरमी आहे. तिकडे फक्त दोन ऋतू असतात. पावसाळा फक्त तुरळक कुठंतरी थोडंसं बघायला मिळते, पण त्याच्यामध्ये उन्हाळा आणि हिवाळा हे दोन ऋतू जास्ती प्रमाणामध्ये जास्त महिने चालत असतात तिकडं. आपल्याकडे कसं आहे, आपल्याकडे पावसाळा बी आहे, उन्हाळा बी आहे, हां हिवाळा बी आहे. एकदा एकदा तर तिन्ही ऋतू एका दिवशी येतात. पहाटे थंडी वाजते, दुपारी ऊन लागते आणि संध्याकाळी धो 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 पाऊस पडते. म्हणजे एका दिवसात तिन्ही ऋतू, सांगायला नको ते तुम्हाला त्या गोष्टीचा अनुभव आहेच, बरोबर. त्याच्यामुळं महत्त्वाचा आता सध्याचा काळ काय, सध्या उन्हाळा आहे.
उन्हाळ्यामध्ये टरबूज खा, काकडी खा, ह्याचं प्रमाण वाढवा, म्हणजे जेणेकरून आपलं शरीर कसं असेल, सुदृढ राहील. सकाळी लवकर उठा, सकाळचं जमलं तर थोडंसं व्यायाम वगैरे करा. व्यायाम करणं गरजेचं आहे. आता आम्ही सुद्धा करतो व्यायाम थोडंफार, कारण कसं आहे कामाचा लोड असल्यामुळे थोडं जास्त होत नाही, पण सकाळचे एक दहा पंधरा मिनिटं आम्ही व्यायाम करत असतो. तेवढंच उगं डिप्स मारणं, हां, अशा पद्धतीने आम्ही करत असतो. तुम्ही बी करत चला, जेणेकरून आपलं शरीर कसं राहील, सुदृढ राहील. त्याच्यामुळं दररोज सकाळी लवकर उठा. सकाळी किती वाजता उठायचं? चार वाजता उठा किंवा पाच वाजता उठा. आम्ही दररोजचं पाच वाजता उठतो. पाच वाजता उठणं, फ्रेश होणं आणि त्याच्यानंतर थोडंफार काय करायचं, व्यायाम करायचा. एक दहा पंधरा मिनिटं व्यायाम होतो, हं, त्याच्यानंतर पुन्हा आपापल्या कामाला लागायचं. आता सध्या कसं झालं आहे, सकाळची टाईम एक टायमाची शाळा झालेली आहे, त्याच्यामुळं लवकर सुधरत नाही. त्यामुळे संध्याकाळचं एक दहा पंधरा मिनिट वेळ काढायचं त्यासाठी. सकाळी लवकर चलत चला. आपलं सकाळचं वातावरण समजा जे खेड्यामध्ये आहेत त्यांच्यासाठी चांगलंच आहे, जे कामाला जातात त्यांच्यासाठी थोडंसं अवघड आहे, पण त्यातल्या त्यात वेळ काढत चला. शरीर आपलं खूप महत्त्वाचं आहे भाऊ. त्याच्याशिवाय जर आपलं शरीर चांगलं असेल तर आपलं आयुष्य चांगलं आहे. मग पुन्हा आजारपण येणं, हां, जर समजा आपण आपल्या शरीराची जर काळजी नाही घेतलो तर माणूस कसं होते, आजारी पडते, बरोबर नाही? आजारी पडते, अंग दुःख, हां, कुठं गोटाच दुख, कुठं गुडघाच दुख, हां, त्याच्यामुळे काय होते, अवघड होतात सगळ्या गोष्टी. त्यामुळं तुम्ही काय करा, स्वतःची काळजी घ्या. तर आपले लवकरच सगळ्यांचं सपोर्ट आहे आणि सगळ्यांनी एवढं माझ्यावर भरभरून प्रेम केलात. आपल्या जे सातवीचा जो व्हिडिओ होता, सातवी निरोप समारंभाचा, हां, त्याच्यामध्ये ज्या मुलींनी हे केल्या, वर्गातून बाहेर प्रवेश केला, त्या व्हिडिओला दोन लाख पन्नास हजार व्ह्यूज आलेले आहेत. एवढ्या जणांनी आपला व्हिडिओ तो बघितलेला आहे. तेवढ्या सर्वांचे मी ह्या ठिकाणी काय करतो, सगळ्यांचे आभार मानतो, कारण तुम्ही आमचा व्हिडिओ बघून आम्हाला काय केलेलं आहे, तुम्ही सहकार्य केलेलं आहे.
उभ्या एवढं यूट्यूब चॅनल चालू झाल्यापासून माझं पहिला व्हिडिओ सातवीचा निरोप समारंभ हा व्हिडिओ दोन लाख पन्नास हजार व्ह्यूजला गेलेला आहे. आतापर्यंतचं रेकॉर्ड त्या व्हिडिओनं काय केलेलं आहे, तोडलेलं आहे. त्याच्यामुळं ह्यामध्ये तुम्हाला काय अपेक्षित आहे, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात का ते पण सांगत चला. कमेंट करा, कमेंट कमेंट करत नाही तुम्ही. हां, येता आपण उगाच शांत राहता काय? कमेंट करायला जमत नाही का? कमेंट तर चालूच आहे आपली. चला कमेंट करा, कमेंट करता येत नाही का? चला कमेंट केल्याशिवाय मग कसं करणार आहे आपणाला? हां, आता आपल्या आता चौघ जण आहेत बघा. कृपया आपापल्या गावचं नाव टाका, म्हणजे मला पण कळेल आपण कुठून बोलत आहात. कमेंट करा सगळ्यांनी, चला वर लवकर. तुम्ही कुठून, तुमचं गाव कोणतं, तालुका कोणता, जिल्हा कोणता, प्लीज थोडंसं कमेंट करा, म्हणजे मला पण कळेल की तुम्ही कुण्या जिल्ह्याचे आहात, कुठून बोलताय, हां कुठून ऐकताय, कुठून बघताय, जेणेकरून मला त्या पद्धतीनं व्हिडिओ करण्याचा प्रयत्न आपण करूयात. भरपूर असा आपण काय करणार आहोत, व्हिडिओ बनवणार आहे, पण त्याच्यामुळे आपल्याला कंटेंट कळला पाहिजे. हे आमचे लोणावळ्याचे भाऊजी हिने आलेत काल परवा आपल्या, ज्यावेळेस माझी अॅनिव्हर्सरी होती, वाढदिवस, त्या दिवशी आदल्या दिवशी मुलाची परीक्षा झाली. सव्वीसला माझं हे झालं, आपलं लग्नाचा बड्डे होता माझा. किती तारखेला? सव्वीस तारखेला. मग पंचवीस तारखेला मुलांची परीक्षा संपली. परीक्षा संपल्यानंतर मी ह्यांना अगोदर दोन दिवस अगोदर म्हणलं, भाऊजी एक काम करा, तुम्ही पंचवीसला परीक्षा संपल्यानंतर तुम्ही लवकर निघा. भाऊजी म्हणले ठीक आहे, हरकत नाही, आम्ही काय करू पंचवीसलाच निघू. त्याने येणार होते तीस तारखेला, म्हणजे ज्याने आज. पण मी म्हणलं भाऊजी या चार दिवस अगोदर याला काय हरकत आहे. हां, आणि काल आमच्या भाऊजीचा पण अॅनिव्हर्सरी होती, म्हणजे त्यांनी लोणावळ्यामध्ये अॅनिव्हर्सरी मनवणार होते त्यांची स्वतःची.
पण आम्ही विचार केला, म्हणलं भाऊजी तुम्ही करा, दीदीला घेऊन इकडेच या आणि आपण काय करूया, आमची पण लग्नाचा वाढदिवस आणि तुमच्या पण लग्नाचा वाढदिवस आपण काय करूया, इथंच साजरा करूया, असं मी ह्यांना म्हणलं. मग त्यांनी काय केलं, आपला शब्दाला मान देऊन त्यांनी काय केलं, त्या दिवशी संध्याकाळी पंचवीसला काय केले, गाडी घेतली. त्यांचे आभारी आहे, धन्यवाद. हां, मेसेज करायला जमत नाही का? काय प्रॉब्लेम येतोय का मेसेजला? हां, मेसेजला काय प्रॉब्लेम येतोय का? चला, काय हरकत नाही, आपण इथं थांबूयात. कारण काय, ह्या ठिकाणी थोडेफार जण येतात जातात येतात जातात, हां, कमेंट काय करत नाहीत. पण सगळ्यांनी काय करायचं, आपापल्या गावचं नाव कमेंट करायचे, म्हणजे जेणेकरून मला बी कळलं पाहिजे की तुम्ही कुण्या गावचे आहात. त्याशिवाय मला कसं कळणार आहे? हं, कळलं पाहिजे ना मला. कमेंट करा.
लाईक करा, शेअर करा. आणि माझ्या गुंगाला.
चला आता इथं काय करूया, आपण थांबूयात. हां, बराच वेळ झालेला आहे. भेटू उद्या, काय नाही पण परवा, परवापर्यंत आपले व्हिडिओ आता सध्या गाण्याचे येतील, पण परवाच्या नंतर आमची म्हातारी म्हणजे माझी छोटी मुलगी तिनं असेल, मी राहील, हां, परत आमचा बादशाह त्याला पण मध्ये घेणार व्हिडिओमध्ये, बघू हा का करतो काय नाही कमाल. हां, एक धमाल अशी तुम्हाला कॉमेडी तुम्हाला बघायला मिळेल. लवकरच तसं प्लॅनिंग करू आपण. हं? थोडासा वेळ मिळणार आहे आपल्याला मध्ये. आता आमच्याकडे दीड महिना वेळ आहे, शाळेला सुट्ट्या पडतात, रिलॅक्स आहे, हा, कोण्या गोष्टीचा ताण नाही. सध्या आता काय निकाल करणं चालू आहे, निकाल बनवणं, हां, वह्या कंप्लीट करणं, पेपर तपासणं, अशा गोष्टी चालू आहे सध्या. ते पण आता लवकरच संपलेत, संपल्यामध्येच जमा आहे. त्याच्यामुळं आता इथं थांबूयात. सर्वांना शुभरात्री. आणि इथं आपण काय करूया, थांबूया. बाय. आणि जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. चलो बाय करे.
बाय.